नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत paneer. मी पनीरचे दोन व्हिडिओ याच्या आधी पण टाकलेले आहेत. आता हे साधं paneer आहे, तर आपण हे paneer कसं बनवायचं वेगळ्या पद्धतीने ते आपण बघूया. मी जे दोन व्हिडिओ टाकले त्याची लिंक पण मी तुम्हाला देते. इथे मी फुल फॅट क्रीमचं मिल्क घेतलं आहे, दूध घेतलं आहे, म्हणजे म्हशीचं दूध आहे 1 लिटर. आपल्याला बाहेरच्या पनीरपेक्षा घरी बनवलेलं paneer खूप स्वस्त पडतं, तर शक्यतो घरीच बनवत चला आणि एकदम सोपं आहे बनवणं. दूध आपण आता हे तापायला ठेवूया. हे बघा, आपलं दूध आता हे ना गरम व्हायला लागलं, तर आपल्याला ही साय येऊ द्यायची नाही आहे, तर आपण हे असं हलवूया, म्हणजे साय येणार नाही. आता आपल्याला हे जे दूध उकळतंय त्यामध्ये आपण ना लिंबू घालणार आहोत ना कुठला आंबटपणा येण्यासाठी आपण दह्याचा वापर करणार आहोत इथे. तर इथे मी एक एक चमचा दही घालतीये आणि आपल्याला दही घालूनच दूध पूर्णपणे फाडून घ्यायचंय, थोडं थोडं करून घालायचंय. हे बघा, आपलं दूध थोडं थोडंसं नासत चाललंय. आपण आता दही घातलंय, साधारण 4-5 चमचे घातले. हे बघा, आता फुटायला लागलंय दही. याच पद्धतीने आपण आता हलवत राहूया. हे बघा, इथे बघा, आपण हे दूध थोडं थोडंसं दही टाकतोय आपण दूध फाडण्यासाठी, पण अजून आपलं दूध पूर्ण फाटलेलं नाही आहे, तर आपण अजून दही थोडं टाकणार आहोत. गॅसवरनं मी दूध उतरवून घेतलं आहे खाली, पण दूध गरमच पाहिजे आपल्याला. याला सारखं हलवायचं आहे. याने काय होईल की आपल्याला जे paneer मिळेल ते एकदम मऊ मलाईचं paneer मिळेल. आपण इथे कुठलाही लिंबू किंवा व्हिनेगरचा वापर करत नाही आहे, त्याच्यामुळे प्रोसेस थोडी स्लो आहे. आपल्याला जर दूध वाटलं की गार होतं आहे तर आपण थोडा वेळ गॅसवरती ठेवू शकतो, जास्त वेळ नाही. आपण असं सारखं हलवलं तर paneer लगेच येईल वरती. हे बघा, आपलं दूध चांगलं फाटतंय. मी साधारण अर्धी वाटीला थोडंसं 2-3 चमचे दही घातलं होतं. म्हणजे बघा, ही वाटी आहे, याच्यामध्येच मी दही काढलं होतं. तर आपल्याला पूर्ण पाणी आणि दही हे paneer वेगळं दिसलं पाहिजे. ह्याला थोडा वेळ लागतो, पण paneer अतिशय छान होतं. त्यामुळे घाबरायचं नाही की बाबा फाटतंय नाही फाटतंय, कारण लिंबू आणि व्हिनेगरनी कसं पटकन फाटतं दूध, दह्यानी थोडा वेळ लागतो. कधी आपल्याकडे व्हिनेगर असतं, कधी लिंबू नसतो, कधी म्हणजे तिघांमधलं एखादी गोष्ट कधी असते नसते. तर मी तिन्ही व्हिडिओ दाखवलेत. व्हिनेगरनी पण आपण करू शकतो paneer, लिंबानी पण, आणि आता हा आपण दही वापरून paneer बनवतोय. हे बघा, हे पाणी आहे ना, हे असं पूर्ण वेगळं होईल. अजून आपल्याला 2-1 मिनटं तरी हलवावं लागेल, जरा पूर्ण ट्रान्सपरंट पाणी येईल ते. मुद्दाम इथे घेतलं आहे. हे बघा, आपलं paneer पूर्ण तयार झालं आहे, पाणी आणि दूध वेगळं झालं आहे. तर आपण एक भांडं घेतलं आहे, पातेलं, त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि कापड ठेवलं आहे. इथे मी स्टीलचं पातेलं घेतलं आहे, त्याच्यावरती चाळणी ठेवली आहे, कपडा ठेवला आहे, हा मलमलचा कपडा आहे. आणि आता आपण हे सगळं जे पनीरचं जे पाणी आहे हे सगळं paneer त्याच्यावरती आपण ओतून घेऊया.
हे बघा, इथे आपलं paneer छान झालं आहे. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून त्याच्यावरती दाब ठेवूया. हे बघा, इथे आपलं एवढं paneer निघालं आहे. आपण पूर्ण पाणी काढून घेऊया. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, हे पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. हे आपण आमटी, डाळ, सूपसाठी वापरू शकतो, कणिक मळायला वापरू शकतो, किंवा हेच पाणी तुम्ही नंतर जेव्हा paneer बनवाल तेव्हा पण तुम्हाला उपयोगाला येईल. कारण मी खूप वेळा असंच केलं आहे की ह्याच पाण्याने पण मी paneer बनवलेलं आहे, म्हणजे दही, दूध, दही लिंबू न वापरता. तर बघा, खाली ताट ठेवलं आहे, त्या चाळणी ठेवली आहे, म्हणजे जे एक्स्ट्रा पाणी असेल ते निघून जाईल. आणि आता आपण याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि थोडंसं वजन ठेवूया याच्यावर. हे आपलं paneer काढून झालं आहे. आपण आता याच्यावरती गार पाणी घालूया. जो आपल्याला आंबटपणा आहे तो निघून जायला पाहिजे. आपल्याला हा चौकोनी ब्लॉक बनवून घ्यायचा आहे, तर त्या अंदाजाने आपण या जाळीवरती ठेवूया. म्हणजे आपल्याला पनीरचे पीसेस करायला बरं पडेल. हे बघा, आपल्या इथे paneer बनवून तयार झाले. 1 लिटर दुधामध्ये हे 224 ग्रॅम paneer झाले. तर आपण बाहेरून paneer आणण्यापेक्षा आपण घरीच paneer बनवलेलं जास्त छान होतं आणि खूप सॉफ्ट झालं आहे. इथे मी आधीच थोडासा चाकू मारला होता म्हणून हे तुकडा पडला याचा, पण टेस्ट खूपच अप्रतिम आलेली आहे. तर आपण याचे आता पीसेस करून घेऊया. मी जे वजन ठेवलं होतं ना, ते या पार्टवरती वजन पडलं नाही म्हणून तो सेट नाही झाला. ते पूर्ण चौकोन थाळी ठेवायला पाहिजे होती.
हे बघा किती सुंदर paneer झालं आहे. मी नेहमी paneer घरीच बनवते, तर तुम्ही असं paneer नक्की बनवा आणि घरचं paneer खूपच छान होतं. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला कशी वाटली आम्हाला सांगा. तसंच चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.